नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 32.1 सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, पुढीलपैकी बहुपदी कोणती? पहा, येथे चार आपल्याला बैजिक राशी दिलेल्या आहेत आणि यापैकी बहुपदी कोणती आहे? बहुपदीसाठी आपल्याला दिलेल्या बैजिक राशीमध्ये चलाचा घातांक पूर्ण संख्या पाहिजे. चल म्हणजे व्हेरिएबल. येथे एक्स आहे चल, येथे एक्स आहे आणि येथे एक्स, येथे पण एक्स आहे. पहा, चल हे व्हेरिएबल, यांचा घातांक जो असतो तो पूर्ण संख्या पाहिजे. पूर्ण संख्या म्हणजे 0, 1, 2, 3, 4 अशी कोणतीही संख्या असेल पूर्ण संख्या, म्हणजे ऋण संख्या नसू नये, निगेटिव्ह संख्या नसू नये. पूर्ण संख्या एवढ्याच आहे, 0पासून सुरू होतात, 1, 2, 3, 4 कंटिन्यू. तर या गटातला पाहिजे आपला चलाचा घातांक, यापैकी कोणताही असेल तर ती बहुपदी असते. पहा, येथे पहा, एक्सचा पाचवा घात आहे, 5 नंबर या गटामध्ये आहे, म्हणजे ही आपली बहुपदी आहे. आता येथे एक्सचा पॉवर किती आहे? एक्सचा घातांक -2 आहे, म्हणजे या बैजिक राशीमध्ये दिलेल्या चलाचा घातांक -2 आहे, म्हणजे निगेटिव्ह आहे. आपल्या पूर्ण संख्या या आहेत. पूर्ण संख्येमध्ये निगेटिव्ह नंबर येत नाहीत, त्यामुळे -2 हा निगेटिव्ह नंबर असल्यामुळे, ऋण संख्या असल्यामुळे ही बैजिक राशी बहुपदी नाही. पहा, येथे एक्सचा पॉवर किती आहे? 3 आहे. 3 आपला पूर्ण संख्या आहे, परंतु छेदामध्ये आहे. आता एक्सचा पॉवर 3 आहे येथे, परंतु छेदामध्ये आहे. याला आपण असं लिहू शकतो, जर हा पॉवर आपण अंशामध्ये नेला तर काय होईल? एक्सचा पॉवर -3 होईल आणि +4, म्हणजे एक्सचा पॉवर किती होतोय? -3 होतोय. प्रथम दर्शनी आपल्याला दिसते एक्सचा पॉवर 3 आहे, म्हणजे पूर्ण संख्या आहे, परंतु हा छेदामध्ये आहे. जर हा पॉवर आपण अंशामध्ये नेला तर -3 होईल, त्यामुळे पॉवर मायनस होत असल्यामुळे ही आपली बहुपदी नाही. येथे पहा, येथे 2 ही पूर्ण संख्या आहे, परंतु येथे एक्सचा पॉवर किती येईल? दिलेल्या बैजिक राशीमध्ये एक जरी पॉवर ऋण असेल, एक जरी पॉवर निगेटिव्ह असेल तर ती राशी बहुपदी नसते. आता येथे हा पॉवर धन आहे, परंतु येथे एक्सचा पॉवर -1 होईल, कारण छेदामध्ये आहे. छेदामध्ये येथे एक्सचा पॉवर काहीच नाही, म्हणजे 1 आहे, आणि तो जर आपण अंशामध्ये नेला तर हे कसं होईल पहा, 2x वर्ग -4 एक्सचा पॉवर -1 होईल, कारण हा एक्स जर आपण अंशामध्ये नेला तर पॉवर -1 होईल आणि +5. पॉवर -1 होत असल्यामुळे ही पण बैजिक राशी आपली बहुपदी नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, दुसरा प्रश्न, पुढीलपैकी द्विपदी कोणती? द्विपदी विचारलेले आहे आपल्याला, म्हणजे दोनच पदे असणारी बहुपदी. येथे किती पदे आहेत? हे एक पद आहे, हे एक आणि हे एक, एकूण 3 पदे आहेत, म्हणजे ही त्रिपदी आहे, द्विपदी नाही आहे. म्हणजे ही बहुपदी द्विपदी नाही आहे. आता येथे पहा, येथे दोन पदे दिसतात आपल्याला, परंतु याची व्हॅल्यू काय येते पहा, 2, एक्सचा पॉवर 0 आहे. कोणत्याही संख्येचा किंवा व्हेरिएबलचा पॉवर जर 0 असेल त्याची व्हॅल्यू किती असते? 1 असते, आपल्याला माहीत आहे, कारण a raise to 0 equal to 1 हे आपल्याला माहीत आहे. येथे एक्सचा पॉवर 0 आहे, एक्सचा पॉवर 0, त्याची व्हॅल्यू किती? 1 येईल. म्हणजे हे जर आपण सोडविलं तर काय येईल पहा, 2 गुणिले याची किंमत 1 आहे आणि प्लस 7, म्हणजे 2 आणि 7 याची बेरीज 9 होणार आहे, 9 येईल. म्हणजे ही एक पदी झालेली आहे, दिसतात दोन पदे परंतु एकच पद आहे ते, म्हणून ही पण आपली द्विपदी नाही आहे. आता येथे पहा, हे व्हेरिएबल, हे चल छेदामध्ये आहे, याला आपण असं लिहू शकतो 2 एक्सचा पॉवर छेदामध्ये प्लस 1 आहे, अंशामध्ये आणला तर -1 पॉवर होईल आणि प्लस 7 पॉवर -1 होतोय, म्हणजे ही बहुपदीच नाही आहे. आता येथे पहा, एक्सचा पॉवर 1 आहे, प्लस 1 आहे, म्हणजे पूर्ण संख्या आहे, म्हणून ही आपली द्विपदी आहे. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, पुढीलपैकी त्रिपदी कोणती? म्हणजे 3 पदे असणारी बहुपदी कोणती? 3 पदे पाहिजेत आपल्याला. येथे 3 पदे आहेत परंतु ही बहुपदी नाही, कारण 2 छेदामध्ये आहे, जर अंशामध्ये नेला तर -2 पॉवर होईल, त्यामुळे ही बहुपदीच नाही आहे. पहा, येथे 3 पदे आहेत आणि सर्व घातांक चलाचे कसे आहेत? पूर्ण संख्या आहेत, म्हणून ही आपली त्रिपदी आहे. 3 पदे आहेत आणि बहुपदी पण आहे, म्हणजे त्रिपदी आहे ही. येथे पहा, एक्सचा पॉवर 3 आहे, एक्सचा पॉवर 2 आहे, एक्सचा पॉवर 1 आहे, म्हणजे पूर्ण संख्या आहेत, पॉवर म्हणजे पूर्ण संख्या आहेत, परंतु 4 पदे आहेत, 1 2 3 4. आपल्याला त्रिपदी पाहिजे, म्हणून ही त्रिपदी नाही आहे. ही बहुपदी आहे परंतु त्रिपदी नाही आहे. 1 2 3 पदे आहेत, परंतु आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येते 3x² आहे आणि 4x² आहे. ह्या दोघांची जर बेरीज केली तर काय होईल? 5xचा पाचवा घात आणि प्लस 3 आणि 4 म्हणजे 7xचा वर्ग होईल, बरोबर आहे. म्हणजे पदं किती आहेत? दोनच पदे होतात. येथे दिसतात 3 पदे, परंतु हे जर आपण बेरीज केली तर दोनच पदे होतात, म्हणजे ही आपली द्विपदी आहे, त्रिपदी नाही आहे, त्यामुळे ही पण नाही आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. 2 नंबरची त्रिपदी आहे.
नेक्स्ट, चौथा प्रश्न पहा, येथे एक बहुपदी दिलेली आहे आणि ही बहुपदी आपल्याला प्रमाणरूप पद्धतीत लिहायची आहे. तर प्रमाणरूप पद्धत म्हणजे कशी, दिलेल्या बहुपदीतील घातांकाची पदे एकतर चढत्या क्रमाने लावायची किंवा उतरत्या क्रमाने. पहा, जर सर्वात मोठा घातांक इथे 3 आहे, 3 घेतला येथे, नंतर 2 घेतला आहे, परंतु हे पद येथे पाहिजे होतं, येथे नाही आहे, म्हणून ही प्रमाणरूप बहुपदी होणार नाही. या बहुपदीमध्ये चढता क्रम लावलेला आहे. पहा, इथे सर्वात आधी कॉन्स्टंट घेतला, नंतर हा पॉवर 1 आहे, हा 2 आहे, हा 3 आहे, म्हणजे ही आपली प्रमाणरूप बहुपदी होईल, कारण घातांक कसे आहेत, चढत्या क्रमाने आहेत. 1 1 आहे, येथे 2 आहे, येथे 3 आहे. आता इथे पहा, येथे 3 आहे, येथे 1 आहे, 2 आहे, 3, येथे 2 पाहिजे होता, येथे 1 पाहिजे होता, परंतु असं नाही आहे, म्हणून ही प्रमाणरूप नाही आहे. 3 आहे तर 1 आहे, 3 नंतर हे पद पाहिजे होतं, परंतु हे नाही आहे, म्हणजे उतरत्या क्रमानं प्रमाणरूप बहुपदी पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, या बहुपदीची कोटी कोणती? पहा, या बहुपदीमध्ये व्हेरिएबल कोणता आहे, एक्स आहे, म्हणजे चल कोणता आहे, एक्स आहे. या व्हेरिएबलचा सर्वात मोठा घातांक म्हणजे कोटी असते. सर्वात मोठा घातांक कोणता आहे, सर्वात मोठा घातांक इथे 3 आहे, नंतर 2 आहे, 2 आणि 3 यापैकी मोठा कोणता आहे, म्हणजे घातांक 3 मोठा आहे, म्हणून या बहुपदीची कोटी किती आहे, 3 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, 0 या बहुपदीची कोटी कोणती? पहा, 0 या बहुपदीची कोटी ठरवता येत नाही, हा पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी स्थिर बहुपदी कोणती? स्थिर बहुपदी म्हणजे कॉन्स्टंट बहुपदी, म्हणजे एक संख्या असायला पाहिजे. येथे व्हेरिएबल आहे, चल आहे, येथे पण चल आहे, येथे पण चल आहे, परंतु येथे चल नाही आहे. पहा, ही स्थिर बहुपदी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, 3x वर्ग प्लस 5x plus वर्गमुळाच्या चिन्हात -7 आहे. पहा, इथे ही बैजिक राशी बहुपदी का नाही? ही बैजिक राशी बहुपदी नाही आहे, कारण येथे ही जी संख्या आहे ती आपली वास्तव संख्या नाही आहे. पहा, वर्गमुळाच्या चिन्हामध्ये जर एखादी संख्या असेल, समजा 5, तर ही वास्तव संख्या आहे, परंतु वर्गमुळाच्या चिन्हामध्ये जर -5 असेल तर ही वास्तव संख्या नाही आहे. आता वर्गमुळाच्या चिन्हामध्ये येथे जर 7 असते तर ही वास्तव संख्या झाली असती, वर्गमुळाच्या चिन्हात 7, परंतु येथे -7 असल्यामुळे ही वास्तव संख्या नाही आहे, म्हणजे ही वास्तव संख्या नसल्यामुळे ही बहुपदी नाही आहे.
म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे आपल्याला हे सहगुणक दिलेले आहेत आणि हे सहगुणक असणारी बहुपदी कशी लिहायची हे विचारलेले आहे. सहगुणक कसे दिलेत पहा, 1 0 1 0 आणि -4. सर्वात शेवटचा जो सहगुणक आहे तो आपला कॉन्स्टंट आहे, म्हणजे स्थिर पद आहे, कॉन्स्टंट स्थिर पद आहे शेवटचा सहगुणक. आता उरले किती मग, 1 2 3 4 उरलेले आहेत, 4 उरलेले आहेत. मग याला चौथा पॉवर, याला तिसरा पॉवर, याला दुसरा पॉवर आणि याला पहिला पॉवर उतरत्या क्रमाने आपण लिहिलेलं आहे. आता काय करायचं, प्रत्येक ठिकाणी व्हेरिएबल आपल्याला येथे एक्स दिलेलं आहे पर्यायामध्ये, म्हणून आपण एक्स घेऊ. पहा, एक्सचा चौथा सहगुणक 1 घ्यायचा, म्हणजे 1 एक्सचा चौथा पॉवर प्लस, कारण इथे प्लस मायनस काही दिलेलं नाही, चिन्ह साईन कोणता नसेल तर प्लस घ्यायचा आपण, म्हणजे 0 1 0 सहगुणक 0 झाला, व्हेरिएबल एक्स झालं आणि पॉवर किती घ्यायचा, 3 घ्यायचा, प्लस सहगुणक किती घ्यायचा, 1 घ्यायचा, व्हेरिएबल एक्स घ्यायचं आणि पॉवर किती घ्यायचा, 2, प्लस सहगुणक 0 घ्यायचा, नंतर व्हेरिएबल एक्स घ्यायचं आणि पॉवर किती घ्यायचा, 1 घ्यायचा आणि नंतर काय घ्यायचा, सर्वात शेवटी कॉन्स्टंट, त्याला व्हेरिएबल लावायचं नाही, -4. आता पहा, याला थोडं आपण सोपं रूप देऊ, म्हणजे कसं होईल पहा, 1 गुणिले एक्सचा चौथा पॉवर म्हणजे 1 लिहायची गरज नाही, म्हणजे एक्सचा चौथा पॉवर होईल. आता 0 गुणिले एक्सचा तिसरा पॉवर म्हणजे 0ने जर गुणाकार केला तर कॅन्सल होईल, बरोबर आहे. 0ने कोणत्याही संख्येला मल्टिप्लाय केलं तर आन्सर 0 येते, म्हणून ही टर्म कशी होईल आपली, 0ची होईल. 1 गुणिले एक्स स्क्वेअर म्हणजे काय होईल, एक्स स्क्वेअर प्लस येथे 0ने गुणाकार केला आहे म्हणजे 0च उत्तर येणार आहे आणि -4. पण अजून थोडं सॉल्व केलं तर कसं होईल आपल्याला, एक्सचा चौथा पॉवर येईल, हे 0 आता लिहायची गरज नाही, एक्सचा वर्ग आणि काय राहील हे -4. म्हणजे या प्रकारे जर सहगुणक दिले असतील तर ती बहुपदी कशी असेल, एक्सचा चौथा पॉवर प्लस एक्सचा दुसरा पॉवर -4. पहा, एक्सचा चौथा पॉवर एक्सचा दुसरा पॉवर -4, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. फक्त शेवटचा सहगुणक कॉन्स्टंटसाठी ठेवायचा, नंतर उतरत्या क्रमाने अरेंजमेंट करायची. नेक्स्ट दहावा प्रश्न, ही बहुपदी आपल्याला सहगुणक रूपात लिहायची, म्हणजे फक्त सहगुणक लिहायचे या बहुपदीचे. बहुपदी कशी आहे पहा, एक्सचा घन मायनस 2 एक्सचा वर्ग प्लस 5 एक्स आणि -1, ही बहुपदी सहगुणक लिहायचे आपल्याला. येथे सहगुणक काहीच नाही म्हणजे 1 आहे, बरोबर आहे, येथे 1 आहे. येथे सहगुणक एक्सला लागून जो नंबर असेल तो सहगुणक, येथे किती आहे, -2 आहे. येथे एक्सला सहगुणक काय आहे, 5 आहे आणि येथे कॉन्स्टंट आपला -1च आहे.
म्हणजे आपले सहगुणक कसे येतील? 1, -2, 5 आणि -1 हे झाले सहगुणक. या बहुपदीचे हे सहगुणक झाले. पहा, 1, -2, 5 आणि -1 म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे एक बहुपदी दिलेली आहे आणि या बहुपदीची कोटी किती. आता येथे 3 प्रकारचे व्हेरिएबल आहेत. पहा, ए आहे, बी आहे, सी आहे आणि प्रत्येकाची कोटी वेगवेगळी आहे, म्हणजे प्रत्येकाचा घातांक येथे वेगवेगळा दिलेला आहे. तर ही पूर्ण बहुपदीची कोटी किती असं विचारलेलं आहे आपल्याला. जर याप्रमाणे असतं 3x² + 4x³ + 1, तर आपण याची कोटी काय म्हणलो असतो? सर्वात मोठा घातांक 3 आहे म्हणून कोटी 3 झाली. परंतु येथे 1, 2, 3 प्रकारचे चल आहेत, त्यामुळे आपण कोटी कशी काढायची? दिलेली बहुपदी कशी आहे? सी प्रत्येक पदाच्या चलाच्या घातांकांची बेरीज करायची. पहा, येथे 3 आहे, येथे 2 आहे, येथे 3 आहे. तिघांची बेरीज किती होईल? 3 आणि 3 6 आणि 2 8 होईल बेरीज. म्हणजे सर्व घातांकांची बेरीज येथे किती होईल? 8 होईल. येथे किती होईल? येथे 2, येथे काहीच नाही म्हणजे 1 घातांक आहे, येथे पण 1 आहे, म्हणजे 2 3 4 बेरीज होईल. सर्व घातांकांची बेरीज प्रत्येक पदामधल्या 3 4 5 आणि ही किती होईल? 6 बेरीज होईल. आता या 3 नंबरपैकी सर्वात मोठा नंबर कोणता आहे? 8 आहे, म्हणून या बहुपदीची कोटी किती आहे? 8 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. समजा 3m³ n 6 power असेल, 7m² n³ असेल, -mn अशा प्रकारची बहुपदी असेल तर या बहुपदीची कोटी किती होईल? पहा, m आणि n दोन व्हेरिएबल आहेत, दोघांची येथे घातांकांची बेरीज किती होईल? 9 होईल. येथे बेरीज किती होईल? 3 आणि 2 5 होईल. येथे बेरीज 1 आणि 1 2 बेरीज होईल. मग या बहुपदीची कोटी किती असणार आहे? 9 असणार आहे. सर्वात मोठा पॉवर कोणता आहे? 9, म्हणून या बहुपदीची कोटी किती असेल? 9 असेल. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणती राशी बहुपदी नाही? पहा, बहुपदी असण्यासाठी चलाचा घातांक कधी पण पूर्ण संख्या पाहिजे, म्हणजे 0, 1, 2, 3 अशा कोणताही यापुढचा पूर्ण संख्या पाहिजे, म्हणजे धनसंख्या किंवा 0 असेल चलाचा घातांक तरच बहुपदी असते. येथे पहा, येथे या राशीमध्ये पॉवर 2 आहे, 2 आहे आपला पूर्ण संख्या आहे, परंतु x हा छेदामध्ये आहे. हा जर अंशामध्ये नेला तर पॉवर मायनस होईल, xचा घातांक -1 होईल, त्यामुळे ही बहुपदी नाही. येथे पहा, ही पण पूर्ण संख्या आहे, येथे पॉवर 1 आहे म्हणजे ही पण पूर्ण संख्या आहे, त्यामुळे ही आपली बहुपदी आहे.
येथे पहा, ही पण बहुपदी आहे, कारण पॉवर 3 आहे, पॉवर 1 आहे, दोन्ही पण पॉवर कसे आहेत? पूर्ण संख्येमध्ये आहेत. येथे पॉवर किती आहे? 5 आहे. येथे पॉवर किती? 1 आहे. हा सहगुणक आहे आणि हा डोक्यावर असणारा पॉवर आहे. असो, आपल्याला पॉवर पाहिजे. पॉवर 5 आहे, पॉवर 1 आहे, हे दोन्ही पण पूर्ण संख्या आहेत, म्हणजे या गटामधले आहेत, त्यामुळे ही पण बहुपदी आहे. परंतु अ नंबरची बैजिक राशी ही बहुपदी नाही आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, किती सोपा प्रश्न आहे, 2018च्या परीक्षेला आलेला आहे. पुढील बहुपदीची कोटी किती हे आपल्याला ओळखायचं आहे. पहा, येथे 3 प्रकारचे चल आहेत, प्रत्येक चलाचा घातांकांची बेरीज करू आपण. या पदामध्ये बेरीज किती येईल, या पदामध्ये, या पदामध्ये आणि या पदामध्ये. पहा, घातांकाची बेरीज करायची, 5 आणि 2 7, येथे काहीच नाही म्हणजे 1 आहे, म्हणजे 5 आणि 2 7 आणि 1 8 होणार आहे, बरोबर आहे. येथे 4 आणि 7 11 होईल. येथे किती येईल, 3 आणि 2 5 आणि पीचा 1 म्हणजे 5 आणि 1 6 होतील. येथे 2 आहे. ह्या सर्वात मोठा नंबर कोणता आहे, 11 आहे, म्हणून या बहुपदीची कोटी किती, 11 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.